विद्यालयाच्या उद्घाटनासाठी खास करून उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते आदरणीय गिरीश भाऊ आदरणीय दिलीप भाऊ ते अमोल दादा मधुभाऊ सर्वच उपस्थित मान्यवर खर तर आपल्याला सर्वांना सर्वप्रथम दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आज शिवतीर्थावर आपण का या कार्यालयाच्या प्रसंगी एक संकल्प करूया की दीड महिन्यानंतर पुन्हा एकदा आपण गुलालाचा विजय रथ पर, घेऊन भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला आपण प्रचंड बहुमताने हो निवडून द्यावं यासाठी आपण आज संकल्प देखील करूया खर तर मुळात राजकारणात आक्रस्थळपणा किंवा कुठल्याही प्रकारचा अहंकारपणा नसला पाहिजे मुळात या गिरीश आणि पक्षांच्या आमच्या सगळ्यांच्या सूचना अशाच होत्या की आपल्याला सगळ्या ठिकाणी महायुतीमध्ये लढायचंय आणि मी आवर्जून किशोर आप्प्पांना फोन केला मी गुलाबोंना फोन केला की भाऊ आपल्याला काय करायचं आहे भाऊंनी सांगितलं की आपण बसू आणि किशोर आप्पा विधानसभेतले माझे जरी सहकारी असते मी त्यांना मागच्याही निवडणुकीला अतिशय ते काही म्हणू देत त्यांनी सांगावं की तुम्हाला मदत केली नाही का त्याच्या मागच्याही निवडणुकीला के मदत केली आणि जर गिरीश भवनावर आरोप केले असतील तर गिरीश भोवनी जर मला एखादी लक्ष्मण रेषा ओलांड लक्ष्मण रेषा जर कधी आखून दिली त्याच्या पलीकडे मी कधीही जात नाही गिरीश भोनच्या परवानगीने मी किशोर केली होती हे देखील वस्तुस्थिती आहे आज ते म्हणतात की त्यांनी स्वतःची घोषणा केल्यामुळे शेवटी पक्षीय राजकारणात सगळ्यांना दर अस्तित्व टिकवणं अधिकार आहे आणि आपण आता वेगळी लढाईची भूमिका त्यांनी भूमिका घेतल्यामुळे ती आपल्याला भूमिका घ्यावी लागली मधल्या काळात ते सहज म्हटले ते म्हटले की आता युती आम्ही करणार नाही ते ठरलंय मी म्हटलं आमच्यासाठी दरवाजे उघडे ते म्हणे दरवाजे बंद आहेत मी तरी निरोप पाठवला की मागचा दरवाजा बंद आहे का पुढचा आहे का बाजूचा <laughs> आहे तरी निरोप आला की दोघ दरवाजे बंद आहे आता जर सर्व दरवाजे बंद आहेत भारतीय जनता पार्टी अगदी असा पक्ष आहे या पक्षाने जर नेतृत्वाने जर ठरवलं तर हा पक्ष कार्यकर्त्यांचा संघटनेत तयार झालेला पक्ष हा कोणालाही ताकद देऊन त्या पदापर्यंत नेण्यासाठी तयार असतो त्याच उदाहरण तुम्हाला मी स्वतःच आहे मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला गिरीश भाऊने मला तिकीट दिलं अगदी अशी परिस्थिती होती की सगळी अवस्था होती आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आमदार केलं खर तर दिलीप भाऊ तुमच्या नावातच वागेल पण तुमचा प्रॉब्लेम असा झाला तुम्ही धरकाळ्या पूर्ण सोडून दिलं त्याच्यामुळे वाघाच अस्तित्व हरवल्यामुळे म्हणजे जंगलामध्ये काही लोक असं हे करायला लागले पण असं आहे की कि वाघ कितनाखी हो वाघ होता त्याच्यामुळे मला असं वाटतं कि ही आपण समन्वयाने आणि ताकदीने जर आपण लढलो तर ह्या नगरपालिका पंचायत समिती जिल्हा परिषद यात काही सांगण्याचं कारण नाही खरंतर मी आपल्याला कधी उत्तर देणं ते टाळत असतो ते म्हटले की ते तीन फेज आहे परंतु त्यांचं मेन सबस्टेशन हे गिरीश भवन असल्यामुळे तिथून किती पॉवर सप्लाय होईल त्याच्यावर आता कसे कसे लाईट लागतील राजकीय आणि गिरीश भवन कडे डायरेक्ट पंचवीस हजार केवीचा सप्लाय त्यांनी सबस्टेशन मध्ये टाकून घेतल्यामुळे ते कोणाला किती सप्लाय कसा देतील एखाद्याचा लाईट उडवायचा का त्याला आता का? ने, ने, अती, अती, का हे त्यांनी ठरवायचं आहे पण आपण सगळेजण मी तुम्हाला सांगतो की तुम्ही काही काळजी करू नका आपण हुशारीने चाणाक्षपणे राजकारणात अति अति आत्मविश्वासात न जाता समन्वयाची भूमिका लढू आज श्रीतीर्थाच्या माध्यमातून ताई तुमचं मी मनापासून अभिनंदन करतो की हे कार्य कार्यालय येणाऱ्या काळात कार्यकर्त्यांसाठी हक्काचं एक व्यासपीठ तयार होईल अनेक गोरगौरीब लोकांच्या अडचणी या माध्यमातून सुटतील असा आपल्याकडून विश्वास व्यक्त करत असताना आपण सर्व कार्यकर्त्यांनी अगदी कुठलाही सामना बऱ्याचदा मला दोन तीन जणांनी म्हटलं मग कसं होईल कसं तुम्ही कुठलीच काळजी करू नका तुम्ही आमदार कसं करेल ताईचं कसं होईल पुढे कसं होईल दिले भाऊ काय करतील मग मधुभाऊ किशोरप्पांचे मित्र आहेत किंवा कुन कसे आहेत मला सांगतो

तर इथं भारतीय जनता पार्टीचं मधल्या काळात युती नव्हती फक्त विधानसभेला लोकसभेच गणित एक सोडलं तर आपण कोणी काही आता बघा राजकारणात आरोप नाही केले तर राजकारण का राजकारण जिवंत पण कोणाला काय बोलायचं कोणाला काय करायचं करू द्या तुम्ही फक्त तुमच्या कामाला लागा दिलीप भाऊच्या संदर्भात खर तर पाचव्या एक हुशारी आहे गिरीश भाऊ म्हटले की तिकीट तिकिटाचे निर्णय कसा झाला भाऊ त्यांनी पक्षाच एक सूचना दिल्या तिघांनी केलं सूचना दिल्या होत्या तुम्ही सगळे स्थानिक स्थानिक निर्णय स्तरावर घ्या जर तुमच्या स्थानिक जर वाद नाही मिटले तर तुम्ही जिल्हा स्तरावर या जिल्हा स्तरावर नाही मिटलं तर विभाग स्तरावर प्रदेश स्तरावर या आणि जर तिथं पण मिटत नसतील तर मग प्रदेशाध्यक्ष आणि मुख्यमंत्री म्हणून आम्ही लक्ष घालू तिघांनी पाहिलं की आपल्या तिघांच्या भानगडीत प्रदेशावर जायची वरती जिल्ह्यावर जायची गरज नको आपण आजच हातात हात घेऊन काम करू एक हे उदाहरण असतं मला असं वाटतं तुमचा समन्वयाने सांगतो की माझं काम तुम्ही काही लोक म्हटले की मग दादा लक्ष घालणार आहे माझ्याकडे गिरीश भाऊनी जो निरोप पाठवला भाऊ तुम्ही जर सांगितलं की तुला हे करायचं आहे मी तिथं आम्ही सगळेजण मी खूप छोटा कार्यकर्ता आहे पण पक्षासाठी सगळ्या सहकार्यांसाठी पूर्ण वेळ रात्रीचा दिवस करू पूर्ण वेळ माझ्या मतदारसंघात कोणी म्हटलं की ते कोणी लक्ष आहे त्यांना माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा त्यांनाही त्यांचा अधिकार पक्ष वाढवायचा त्या तिथेही मला गरज आहे माझ्याकडे खरं तर माझे विरोधक होते ते आज दुर्दैवाने आहेत पण विरोधकांचं कौतुक करणारा मी एक नेता आहे तिथं कार्यकर्ता म्हणून काम केलं आहे अनेकदा मी सांगायचो की माझे विरोधक खानदानी आहे माझे विरोधक खानदानी आहेत आणि जर तिथं जर यांच्या माध्यमातून कोणी येत असतील तर त्यांनाही आपल्या शुभेच्छा असतील राजकारणात इतका छोटा विचार करून कधीही काम करायचं काम आम्ही करत नसतो पण भारतीय जनता आता पुन्हा गिरीश भाऊ तुम्हाला सगळ्यांकडनं एक शब्द द्यायचा का भाऊ पुन्हा येतील तेव्हा विजयाचा गुलाल इथं तुम्ही आणाल आपण आणायचा गिरीश भाऊ तू मागे धन्यवाद कर